माझं काय म्हणणं आहे टीका करावी वाईट कामावर टीका करावी तुमचे फोन उचलून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न ऐकून घेणं आणि तुमचे प्रश्न सोडवणं ह्याच्यावर जर टीका होत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही मला काय म्हणते घरकुलाचा हप्ता ताटला अरे ती खोपट्यात राहत असते त्याचा हप्ता इंजिनिअर देत नाही मला फोन केला त्या इंजिनिअरला सांगितलं त्या बिचार्याचं सा छप्पर तयार झालं मला सांगा त्या खोपटातून ती माणूस घरकुलात गेल्याच्या नंतर जी त्याची भावना असती ती भावना ज्या राणा पाटलाचं बारा महिने चोवीस तास फाटेल तास मला आहे का तुम्हाला मुंबईचं त्याच्यात एक रूम बुक असती काय चाळीस हजार का पन्नास हजार रुपये दिवसाला भाडं तिथं राहणाऱ्या माणसाला ही किंमत काढणार आहे का ती किंमत ओमराजेच करून ना पुन्हा म्हणते ज्या जनता काय खासदाराचं काम आहे म्हणते ती आता मला म्हणाला राणा पाटीलची गाडी वापरते ती आहे चार कोटीची कितीची चार कोटी त्याच्यात तर पंक्चर होत म्हणजे टायरच पंक्चर होत नाही त्याला ज्याची किंमत कळणार आहे का त्या अडचणीत सापडलेल्या माणसाला कळत असते किंमत काय ती आणि आपण जिथं कोण कसली का अडचण असना अडचण पडली र पडली किंवा तिथं हजर मला वाटतय मागच्या पाच वर्षात तुमच्या हक्काचा तुमच्या अधिकाराचा तुम्हाला कोणची का अडचणी नवीन डीपी करायचा असू द्या कुठलीही जरी अडचण पडली किंवा दवाखान्याचं काम असू द्या दवाखान्याचं बिल कमी करायचं असू द्या बँकेत गेल्याच्या नंतर तुम्हाला लोन देत मॅनेजर कारण माझा नंबर तुम्ही जर बघितलं पंचायत समितीच्या बाहेर रशीदच्या बाहेर आहे दवाखान्याच्या बाहेर आहे एबीसी ऑफिसच्या बाहेर आहे बँकेच्या शाखेच्या बाहेर आहे जिथं जातात तिथं माझा नंबर आहे आणि नंबर लागणारा आहे